नमस्कार. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आपण आज शनीची साडेसाती असल्यावर काय उपाय करायचे आहेत, काय उपासना करायची आहे, त्याच्यावर आपण कोणती सेवा करू शकतो, चला तर मग आपण जाणून घेऊया. शनीचा दरारा साडेसातीमुळे सर्व जनमानसात आहेच. शिवाय आठवा व चौथा शनी होणे म्हणजे कालावधी 2.5 वर्ष देखील शनीची पनवती म्हणून प्रसिद्ध आहे. बघा, आपण म्हणतो की आपल्या मागे पनवती लागलेली आहे, म्हणजे आपली कुठलीच कामे यशस्वी होत नाहीत. साडेसाती व पनवतीमध्ये प्रत्येकाच्या आयुष्यात काही ना काही खळबळ उठतेच. या काळात नेमक्या आपण चुकीचा विचार मनात यायला लागतो. इतरांनीही दिलेला चांगला सल्ला पटण्याची आपली मनस्थिती नसते. त्यामुळे चुकीच्या निर्णयाने नुकसान तर भोगावे लागतेच, अशा व्यक्तींचा अनुभव आहे. मूळ पत्रिकेत शनी, राहू, मंगळसारख्या पापग्रहांच्या व्यक्तींचा अनुभव आहे. मूळ पत्रिकेत शनी, राहू, मंगळासारख्या पापग्रहांच्या अशुभ योगात असल्यास त्याचे वाईट परिणाम अधिक तीव्र जाणवतात. गुरु शुक्रासारख्या शुभग्रहांच्या शुभयोगात शनी असेल तर वाईट परिणाम देखील सौम्य होतात. वडिलांशी न पटणे, घर सोडावे लागणे, दिवाणी खटल्यासारखे दीर्घकाळ चालणारे खटले, वेळेला कर्ज न मिळणे, दुसऱ्याला दिलेले कर्ज बुडणे, पैसे परत न येणे, दीर्घ मुदतीचा आजार होणे, क्षुल्लक कारणावरून मोठमोठी भांडणे होणे, नातेवाईकांसोबत संबंध दुरावणे, धंद्या भागीदाराकडून फसगत होणे, नुकसान इत्यादी प्रकार शनी बिघडल्यास अनुभवास येतात. तसेच विनाकारण आपल्या घरात दररोज भांडण होणे. तर या पत्रिकेत मूळ शनी चांगला असल्यास साडेसाती देखील चांगल्या घटना घडतात. उदाहरणार्थ बघा, स्वतःची प्रॉपर्टी होणे, नोकरी लागणे, नवीन धंदा चालू होणे, तसेच रखडलेले लग्न होणे. शनीच्या साडेसातीचा सौम्य झटका जाणवतोच व थोडेफार नुकसान सहन करावे लागते. तर त्यासाठी आपण काय उपासना करू शकतो, काय सेवा करू शकतो हे आपण जाणून घेऊया. बघा, शनिवारी लंगड्या भिकाऱ्यास यथाशक्ती तुम्ही भिक्षा घालायची आहे. जर एखाद्या मंदिरात तुम्ही गेलाय, तिथे तुम्हाला असा एखादा माणूस अपंगत्व असलेला दिसला तर तुम्ही त्याला भिक्षा द्यायची, किंवा असा रस्त्याने जरी जाताना दिसला तरीसुद्धा तुम्ही त्याला तुमच्या यथाशक्तीने तुम्ही त्याला काही दान करू शकता. तसेच शनिवारी किंवा बुधवारी मारुतीला काळे उडीद, चिमूटभर मीठ व तेल अर्पण करायचे आहे. बघा, खूप सोपा उपाय आहे हा. तसेच रोज सकाळी श्री स्वामी समर्थ 15 मिनिटं आपल्याला जप करायचा आहे.
रामरक्षा स्तोत्र एक वेळ म्हणायचं आहे. तसेच हनुमान वडनवानल स्तोत्र एक वेळ म्हणायचं आहे. ओम शम शनीश्वराय नमः ह्या मंत्राचा 10 मिनटं तुम्हाला जप करायचा आहे. शनीचे रत्न नीलम तपासून काही दिवस जवळ बाळगून नंतर मधल्या बोटात वापरणे. अंगठी वापरण्यापूर्वी पूर्ण विचार करून नंतरच निर्णय घ्यावा. शनीच्या यंत्राची पूजा 7 शनिवार करून 8व्या शनिवारी यंत्र विसर्जित करावे. शनीचे दान तीळ, तिळाचे तेल, काळे कपडे, निळे फूल, उडीद, लोखंडाचा तुकडा, बिबा शनिवारी लंगड्या भिकाऱ्यास दान देणे. तर दान देताना दानाचा मंत्र कोणता आहे बघा. शनेश्वर प्रीतकर दानपीडा निवारकम सर्वपत्ती विनाशाय दिग्गजाय ददाम्यहम. हा आहे दान देताना म्हणायचा मंत्र. जलस्नान, हळद. राहू व केतू. राहूचा त्रास शनिग्रहासारख्या व केतूचा मंगळासारख्या. राहू व केतू पीडेपासून संरक्षणासाठी भगवान श्री शंकरांची उपासना करावी. तर त्यासाठी आपण काय सेवा करू शकतो? श्री स्वामी समर्थ हा मंत्र 15 मिनटं तुम्ही दररोज म्हणू शकता. शिवमहिमा एक वेळा म्हणू शकता. रुद्र गायत्री मंत्र 108 वेळा, शिवकवच एक वेळा, रामरक्षा स्तोत्र एक वेळा वाचणे. जर तुम्ही हे छोटे छोटे उपाय केले तर तुम्हाला ह्याचा नक्कीच फरक पडत जाईल. तुम्हाला जमेल तशी तुम्ही यातली सेवा करा आणि शनीची साडेसाती हळूहळू कमी करा. बघा, आता जी साडेसाती पनवती जी पाठीमागं आहे ती तर राहतेच, जो काळ आहे तेवढा आपल्याला भोगावा लागतो, पण हा त्याची तीव्रता ना कमी होत जाते. त्यामुळे ही सेवा करा आणि सेवेचा लाभ घ्या. केलेली सेवा श्री स्वामी चरणार्पणमस्तू. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.